लय तहान लागली या. <laughs> आम्हाला पाणी प्यायला नाही म्हणून हसायला सोय रे, ह्यालाच म्हणायचं नाक खाजवलं आणि नकट वरमलं. येऊ दे मालक, सांगतो मी बी त्याला. मालक.
हा.
तसं कमन करता हो?
कसं?
एकाला पाणी पाजायचं न दुसऱ्याला उपाशी मारायचं.
आता हिरीत पाणीच कमी, त्याला काय करावं? उद्या पाजणारच आहे की तुला बी.
ह्यांना तुम्ही पाणी पाजले, हे आमच्याकडे बघून हसत आहेत आणि आम्ही रडत होत.
मग तो बी काय करायचं, उद्या तुला पाणी द्यायला लागलं की तोपर्यंत हे वाळतंय, मग तो हसायचं, मग हे रडन.
बरं बरं.
जाऊ का गावात?
नका जाऊ.
का?
मोर येतेत आणि आमची पानं खातेत.
बरं बरं, बसतो निवांत.